यंदाची खरेदी नाकोड सुपर मार्केटमध्येच. सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. नाकोड सुपर मार्केट. ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेपुरुज नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. आज सर्वत्र मतदान प्रक्रिया पार पडत असतानाच यावेळी नांदगाव मतदारसंघामध्ये नांदगाव मनमाड रस्त्यावरील गुरुकुल कॉलेज परिसरात समीर भुजबळ व सुहास कांदे समोरासमोर आले. यावेळी दोन्ही गटांमध्ये जोरदार राडा झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत निवडणूक अधिकाऱ्यांच्या पथकाने मतदारांची चौकशी केल्यानंतर मतदारांना रवाना केल्यानंतर घटनास्थळावर शांतता. पोलीस या ठिकाणी तळ ठोकून आहे.
काय काय सापडलं, काय निरीक्षण केलं तुम्ही?
त्रास होतोय.
बोल बोल.
सर, हे गा मतदारांना आम्हाला आम्ही एफ एस टी टीम मधले आहे साहेब.
मतदारांना का अडवलंय तुम्ही?
पोलीस प्रशासन याला.
आम्हाला आम्हाला गाडी चेक करायची आहे. गाडीमध्ये काही मुद्देमाल आहे का, संशयित गाडी वाटली म्हणून आम्ही चेक करतोय.
ओके.
आता गाडी चेक झाली आहे. ऑब्झर्वर साहेब येत आहेत, आमचे मेन इन्चार्ज ते.
पण असं
काय आढळलं
गाडीमध्ये
तासन तास
गाडीमध्ये?
गाडीमध्ये
मतदारांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे? एकीकडे निवडणूक आयोग म्हणतात का जास्तीत जास्त मतदान करा, दुसरीकडे जर पोलीस आणि तुम्ही असे मतदारांना अडवून एक वेठीस धराल तर हा मतदारांना दडपशाही नाही का?
सर, आम्हाला पंधरा मिनिटापूर्वी फोन आम्हाला पंधरा मिनिटापूर्वी फोन फोनवर ही तक्रार कळाली.
गेल्या दीड तासापासून ही परिस्थिती चालू आहे.
हो, आम्हा
गाडी
महिला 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 रुग्ण आहे गाडीमध्ये.
मान्य आहे साहेब, म्हणून मी पूर्ण गाडी वगैरे चेक केली, वरती रिपोर्ट केलेला आहे तहसीलदार साहेबांना. तहसील
गाडीमध्ये आपण तपासणी केली, काय आढळलं आपल्याला?
काय आढळलं?
गाडीमध्ये ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस लोकांच्या बॅगा आम्ही सर्व तपासणी केलेली आहे. त्यामध्ये फक्त थोडंसं खायचं सामान आणि त्यांचे कपडे लत्ते. त्यांच्याकडून माहि त्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की तुम्ही मुंबईवरून निघाले आणि ढेकूला मतदानासाठी चाललेले आहेत.
सर्व मतदार आहेत काही?
पण त्यांना आम्ही मतदान कार्ड विचारलं, पण त्यांना मतदान कार्ड विचारलं पण ते अग्रेसिव्ह झाले आणि त्यांनी त्यांचे मतदान कार्ड आम्हाला दाखवले नाही.
सर्व मतदारच आहे का?
तर तसं आम्ही रिपोर्ट वरती केलेला आहे. पुढेही एस एस टी टीम्स वगैरे असतात.
बाहेर राज्यातील Bihari वगैरे कोणी आहे का या गाडीमध्ये?
पण sir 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 मतदान करण्यासाठी जेव्हा मतदार जातो केंद्रावर तेव्हा त्याला आयडेंटिटी केली जाते, मग तिथे जर त्यांच्याकडे नसेल तर मतदान कसं करता येईल?
सर, मतदानच्या ठिकाणी आयडेंटिटी चेक करणं आणि
हे रस्त्यावर आहे असं वाटत नाही का
बरोबर,
रस आणि
तुम्हाला?
थांबणार.
साहेब, एफ एस टी टीम म्हटल्यानंतर भरारी पथक, संशयित गाड्या हे चेक करणं आमचं काम, हे
ओके,
मला या तासा या ठिकाणी आरोप
शासनाने काम दिलेलं आहे. आता एवढा मोठा ताफा चाललेला आहे निवडणुकीच्या मानाने, ते एवढं एक लोक एका
या ठिकाणी हे
या या
ठिकाणी नाही पाहिजे
बिहार बिहारी असल्याचा आरोप केला गेलाय, काय सांग?
ठिकाणी
साहेब. आता आरोप काय केलेला आहे ते तर मला कल्पना नाही आहे. मला माझ्या गाडी पूर्ण चेक केली, हे ढेकूचे लोक आहेत.
हे आपण चेक केले, काय होते, कुठले लोक आहेत ते?
म्हणजे मतदारसंघातील लोक आहे.
हो, पण.
ओके, चल.
आता सिच्युएशन
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथे घटनास्थळी आले, सी ए पी एफ इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे शंभर टक्के नियंत्रणामध्ये आहे.
सर, एक असा आरोप केला जातो आहे का हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून दोन ते तीन तास अडवण्यात आलेलं आहे विरोधकांनी, काय म्हणाले?
नाही, तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही. जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना सोडलेलं आहे.
सर, हे सर्व त्यांच्या गाड्या होत्या अजून.
दोघं उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही का या बाबतीत वा- राडा झाला, काय सांगणार?
हा उमे त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
धक्काबुक्की झाली.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली हे कुठले लोक आहे, मतदारसंघातले का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत, एफ एस टीने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेलं आहे त्यांना.
जे बिहारी असल्याचा देखील.